नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये.
तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे चण्या डाळीचे बेसनचे लाडू. तर चण्या डाळ मी ना पीठ बनवणार की नाही पीठ भाजणार, पण डाळीचे लाडू करणार आहे. पण कसे करणार आहे पा, पीठ दळणार पण नाही आणि पीठ भाजणार पण नाही. कसा प्रॉब्लेम येतो आपल्याला, पीठ भाजायला खूप टेन्शन येतं, कधी करपतं पीठ, कधी काय होतं. हे पिठाचे लाडू केले तर ह्या टाळ्याला चिटकतात, म्हणजे भरपूर काही काही प्रॉब्लेम आहेत. आणि पीठ करपून जातं काही वेळेस, तर काही वेळेस चक्कीत दळून देत नाही नीट, भरपूर प्रॉब्लेम होतं. जरा जाड दळायला लागतं ते तर दळून देते नाहीत. असं काही तुमचं टेन्शन फार कमी करून घेणार आहे. डाळीचं मी करणार आहे, तर चणा डाळीचे लाडू करणार आहे, पण बेसनचे लाडू करणार आहे. तर पहा तुम्ही बेसनचे लाडू कसे करते ते, तर आत्ता तुम्हाला आयडिया सांगणार आहे, एकदम गुपित आहे ते, मस्त पहिलं कोणीच दाखवलं नसणार आहे, अशा पद्धतीने मी करणार आहे. पहा तुम्ही आता हे मी आता एक पळीभर तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि कढईमधून काय करणार आहे पहा आता पुढे तुम्ही. अख्ख्या डाळीचे लाडू तुम्हाला दाखवणार आहे, पण डाळ तर नाही मी दळणार चक्कीमध्ये का नाही पीठ भाजणार, तर मी आता डाळच भाजणार आहे डायरेक्ट. पहा तुम्ही आता तेलामध्ये चांगली तूप टाकलेलं आहे, तुपात फ्राय करून घेणार आहे मस्तमध्ये. पहा तुम्ही आता डाळ, तुमचं झंझट फार कमी होणार आहे, हे सर्व झंझट जाणार आहे तुमचं. तर नक्कीच तुम्ही पहा हा व्हिडिओ संपूर्ण, खूप उपयोगी व्हिडिओ आहे आणि नवीन म्हणतात ना जगावेगळे लाडू असे बनणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारे तुमचे लाडू, चिटकणार नाही टाळ्याला तुमचे लाडू. खूप म्हणजे आपण साखर घालतो तर रेळतात लाडू, म्हणजे बांधल्यानंतर रेळतात पण असे लाडू चिटकतात, वाकडे तिकडे होतात, ते काहीच होणार नाही. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला लाडू दाखवणार आहे, डाळ भाजून लाडू बनवणार आहे ती. तर कशा पद्धतीने बनवते पहा तुम्ही, व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका व्हिडिओ जरा पण, खूप मोलाचा व्हिडिओ आहे आणि दिवाळीसाठी तर एकदम स्पेशल आहे तुम्हाला. तर नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण आणि आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंटमध्ये मला लिहून पाठवा कसे वाटले हे लाडू ते. तर झाल्यावर तुम्हाला समजेल पूर्ण कसे आहेत ते लाडू, कसे बनतात लाडू, ते कसे दिसतात लाडू, ते सगळं काही तुम्हाला समजेल. पूर्ण व्हिडिओ पहा मात्र, व्हिडिओ काय एवढा मोठा नाही आहे, अगदी थोडक्यात घेतलेला आहे. आता हे डाळ भाजायला भरपूर वेळ लागतो आपल्याला, भाजून म्हणजे फ्राय करूनच घ्यायची आपल्याला तुपामध्ये ती डाळ. तुपाचा सुगंध मस्त सुटलेला आहे घरामध्ये आणि डाळीचा सुगंध मस्त सुटलेला आहे मस्त. आता ती डाळ बी भाजून, डाळ भाजताना बाजूला इकडे तिकडे होऊ नका, का की डाळ मग करपून जाईन, एक बाजूला करपेन एक बाजूला अशीच राहीन. हलवत राहायचं सारखं आणि त्या साजूक तुपात मस्त डाळ भाजून घ्यायची आपल्याला, एकदम अशी फ्राय करून घेतो ना तशी घ्यायची करून.
आणि ह्याला तूप पण जास्त लागत नाही ह्या लाडूला, का की आता मी एक पळीभर तूप टाकलेलं आहे ना, तर तुम्ही ह्या पळीभराच तुपाचं आता माझं झालेलं आहे भाजून. आणि आता काढून घेते पहा. एकदम बी काळं करायचं नाही, एकदम बी लाल करायचे नाही, अगदी मस्त मुलायम भाजून घ्यायचे तुम्हाला लाडू मस्त पहा. आणि हे तूप पण ते जास्त खात नाही, का की आता बघा उरलेलं तूप सगळं खाली उरणार आहे, डाळीलाच काही चिटकून तूप राहत नाही आपल्या. आणि बघा डाळ लाल जरद भाजलेली आहे मस्त आपली, एकदम अशी खरपूस भाजलेली आहे. तर हे बघा आता तूप दाखवते तुम्हाला किती घेतलं होतं, पळीभर तूप घेतलं होतं ते बघा तेवढंच जसं काही तूप परत आहे असं वाटते. म्हणजे भाजून पण गेलेले आहेत आपले, लाल जरद मस्त डाळ भाजलेली आहे पहा जरा. आता ही डाळ निथळून मी आता डायरेक्ट याच्यावर टाकणार आहे बा. आणि ही डाळ कशी तुपातून आपण भाजून काढली ना, मग थोड्या वेळाने थोड्या वेळ अशी ठेवली ना तर ती गरम असली का लगेच लाल लाल पडत जाते एका बाजूला. म्हणजे आपण कुठल्याही बघा फ्राय केलं जिन्नस तेलामध्ये तर त्या तेलातून बाहेर काढलं तरी रंग बदलत राहतो, तसं डाळीचं झालेलं आहे. थोडा थोडा लाल रंग यायला लागलेला आहे त्याला आणखी. तर आता मी हे वाटून घेतलेलं आहे. आता मी हे मैद्याची चाळण आहे ना, त्या चाळणीने चाळणार आहे. मैदा चाळतो ना आपण त्या चाळणीने. पहा ही माझी डाळ पूर्ण 600 ग्राम होती. तुम्ही एक म्हणजे ते भरून होतं भांडं आपलं तेवढं, ते पूर्ण 600 वजनी मोजलं तर 600 ग्राम आहे. तर पूर्ण 600 ग्राम डाळ होती. आता ह्याला आपल्याला साखर पण तेवढीच अंदाजाने घालायची आहे साखर. तर मी ह्याला 600 ग्राम आहे ना तर 400 ग्राम साखर घालणार आहे. तुम्ही पहा आता हे चाळून घ्यायचं, मात्र सर्व ठेवायचे नाही. दोन वेळा तुम्हाला दळायला लागलं तरी चालेल, पण चाळून मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे त्याला. खरपूस भाजल्यामुळं रंग छान दिसते पिठाला पण, आणि सुगंध सुटलाय भरपूर घरात. ती डाळ भाजली तर भाजली म्हणजे फ्राय केलेली आहे, तुपातच फ्राय केली म्हणायची, कमी तुपात फ्राय केलेली आहे. आता परत एकदा वाटून घेते मी, मिक्सरला फिरून घ्यायचं. ते उरलेले आहे आपले ते पण टाकायचे. पहा वर खाली वर खाली ते जरा असे भाजलेत ना आपले, का की ते तेलातून काढले ना गरम गरम, तर जेवढं लवकर पट्टापट काढीन तेवढं वेगळे वेगळे कलर निघतात.
ते छान भाजलेली आहे आपली. तर मी हे सगळं दळून घेते. दळून झाल्यानंतर संपूर्ण तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने मी भाजून घेतली आणि ती आता दळून घेते. हे बघा, आता हे बऱ्यापैकी दळून झालेलं एवढं राहिले ना तर काय करायचं, ह्याच्यात टाकायचं आणि ह्याच्यात साखर दळायची आपल्याला, ते त्याच्यातच टाकायचं साखर. आता खाली चाळण टाकलेलं आहे त्याचं आणि साखर पण टाकायची. साखर आपल्याला 400 ग्राम घेतलेली आहे मी. हे भरून असं वरपर्यंत भरून होतं आहे भांडं, तर एवढी साखर घेतलेली आहे पहा, एकदम भरून होतं, असं शिगापर्यंत होतं भरून, तेवढी साखर घेतलेली आहे. आता त्याच्यात खाली ते चाळण पण टाकलेली आहे. आता तुमचं काम सोपं आणखीन करते पहा. ते विलायची घेतलेली आहे, विलायची पण साखरेमध्ये टाकून द्यायची, सालीसकट टाकायची. सालीमध्ये फार सुगंध असतो, साली वाया घालून बिलकुल वाया घालवायच्या नाही. साली सकट टाकायचं आणि दळून घ्यायचं साखरेबरोबर. चाळल्यानंतर सर्व काही त्याचं साल असली थोडीफार ती पण निघून जाते आपली. ते बघा, साखर दळलेली आहे, ते आपलं चाळण उरलं होतं त्याचं ते पण दळलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आता मी चाळून घेते मस्त. प्रत्येक गोष्ट चाळून घ्यायची का की त्याच्यात राहतं जराफार, आपण मिक्सरला लावलं ना तर कण राहतात. हे बघा, हे राहिलेलं आहे ना आपलं, आता साखर दळून झाली पण थोडंसं त्याचं चाळण परत ते ह्याचं सर्व राहिलेलं आहे बघा, डाळीचं. हे बघा, हे द्यायचे टाकून आता आणि ठेवायचे. आता हे बघा, हे सर्व मिक्स करते मी. आता तूप आपल्याला ह्याला तूप पण जास्त लागत नाही मैत्रिणी, 350 ग्राम तूप लागलेलं आहे मला एवढ्याला, बिलकुल जास्त लागलेलं नाही तूप. हे जवळजवळ 600 ग्राम ते आणि हे 400 ग्राम साखर. मग किती झाले बघा, 1 किलो झाले ना पूर्ण. 1 किलोला 350 ग्राम आपल्याला लागलेले आहे साजूक तूप. आता मी उरलेलं आहे ना ते मी पण वरती टाकणार आहे. आता पहिलं मी फ्राय करायला टाकलं होतं एक पळीभर मोठी, आता 1-2 पळ्या राहिल्या असेल ते मी टाकून देते. आता बरोबर मोजून घेतलं होतं काट्यावर मी, आणि बरोबर माप आहे परफेक्ट, परफेक्ट मापातच करा. तर तुमच्याकडं हे बघा उरलेलं ते तेल होतं ना आपलं ह्याच्यात, तेलच म्हणते तूप राहिलं होतं ना शिल्लक, ते पण टाकलेलं आहे. हे सर्व एकजीव करायचे आपल्याला. तूप घातल्यानंतर सुगंध सुटलेला आहे पिठाचा. आता विलायची पण टाकली म्हणजे आणखीन वेगळा सुगंध यायला लागलेला आहे छान.
आता याच्यात तूप टाकायचे आपल्याला. तर हे तूप मी बरोबर हे पळ्या आहेत माझ्या ना, त्या पळ्याच्या मापाने घेतलेलं आहे. ही पळी आहे ना, तर ती 100 ग्रामची पळी आहे माझी. 3-3.5 पळ्या तूप लागलं आपल्याला. तर सर्व तूप आहे ना ते 3.5 तो पळ्या लागलेल्या आहे, म्हणल्यावर 350 ग्राम पकडले. अंदाजाने पकडा तुमच्या, तुम्हाला कमी जास्त लागलं तर कमी जास्त तुम्ही करू शकता, काही नाही तसं. पण एवढं तूप लागत नाही त्याला, कमीच लागतं. आपण बेसन लाडू पीठ भाजून करतो ना, त्याच्यापासून कमीच लागते आपल्याला तूप. आणि हे कसं बिलकुल टाळायला चिटकत नाही. आणि लाडू आपण बांधले ना कधी एकमेकाला चिटकतात नाही तर रेळतात ते लाडू, ते बिलकुल होत नाही. असे वाकडे तिकडे पण होत नाहीत, असेच्या असे राहतात. तुम्ही 2 महिने ठेवले ना तसेच्या तसेच राहणार ते, आपण जसे बांधले तसेच. हे बघा, छान चुरून घेतलेलं आहे ते पीठ. रंगही फार सुरेख आलेला आहे पहा. तर हे अजून बांधून पाहते, अजून होत नाही एवढं, थोडंसं राहिलेलं तूप टाकायला लागणार आहे आपल्याला. हे बघा, हे तूप आपण टाकलेलं आहे परत. असं सर्व चुरू चुरू घ्यायचं, तिच्यात मिक्स करून घ्यायचं. आता लाडू बांधता येतात का पाहूया. तर लाडू बांधता येतात आपल्याला. त्याला मनुका लावायचा आपल्याला. मी ड्रायफ्रूट नाही घालत बेसन लाडूला, का की एक मनुका घातला तरी छान दिसतात लाडू ते. आपले कळीचे लाडू किंवा असे दुसरे लाडू गेले त्याच्या आतमध्ये टाकलं तरी चालतं, पण ह्याच्यात एवढे नाही चालत. एक मनुका टाकला तर पुरेसा आहे त्याला. किती शाईन आलेली आहे त्या लाडूला, गोल गरगरीत मस्त लाडू आणलेला आहे पहा बरं. हॉटेलमध्ये पण भेटणार नाही असे लाडू, एवढा रंग सुंदर आणि एवढे लाडू जबरदस्त. आणि सोपी पद्धत, पीठ भाजायचं झंझट नाही किंवा दळून आणा चक्कीतून, हे काही नाही. घरातल्या घरात आपण पटकनी बनवू शकता, कधीही बनवू शकता. मस्त पटकनी बांधून पण होतात आणि गोल गरगरीत एकदम तोंडात घातलाच विरघळणारे हे लाडू आहे. खूप छान. हे पहा किती छान दिसतात पहा.
किती रंग छान आणि दिसतात पण छान. आता मी हे सर्व बांधून घेतल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा, सर्व झालेले आहे बांधून. एवढे लाडू बनलेले आहेत तेवढे पिठाचे पहा मस्त दिसतात का नाही. आता मी हे ठेवते इकडे. पहा किती सुरेख दिसतात लाडू. हॉटेलमध्ये पण भेटणार नाही अशा पद्धतीचे लाडू झालेले आहेत. चवीला तर विचारू नका, खाल्ल्यावरच कळेल तुम्हाला कसे झालेले आहेत ते. एकदा करून पहा या दिवाळीत. आणि खरंच हा नवीन पद्धतीचे वेगळी पद्धत म्हणतात ना, जगावेगळे लाडू, तसेच जगावेगळे आहेत. मग खूप छान आहे मात्र. पहा बरं किती सुरेख दिसतात. एवढा रंग भारी आलेला आहे त्याला ना. तर मैत्रिणींना आवडल्या तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मैत्रिणींना मी माझे मसाले आलेले आहेत, तुम्हाला घ्यायचे असले तर घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर देणार आहे. मसाले सगळे बिना केमिकलचे आहे, गावाकडे बनवले, चुलीवर बनवलेले आहेत, डंकावर कुटलेले आहे, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. घरपोच फ्री डिलिव्हरी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि माझा कसे लाडू वाटले ते पण कळवा मैत्रिणी. बाय.